गावठी कट्टा बाळगणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडून अटक. जळगाव जिल्ह्यात अनेक इसम हे दहशत माजविण्याचे उद्देशाने अवैध अग्निशस्त्र वापरत आहेत. सदर बाबत गोपनीय माहिती काढून अशा लोकांवर पुढील योग्य ती कारवाई करा, असे आदेश डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी जळगाव येथील स्थानिक गुन्हे शाखा पथकास दिले. त्यावरून पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख हे वरणगाव शहरात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे बातमी मिळाली की वरणगाव शहरातील आंबेडकर नगर येथील हरीश उजलेकर यांचे जवळ गावठी कट्टा बाळगत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी पोलीस हवालदार प्रीतम पाटील, श्रीकृष्ण देशमुख, उदय कापडणे, रवींद्र चौधरी सर्वनेम स्थानिक गुन्हे शाखा जळगाव अशांचे पथक तयार करून तात्काळ हरीश उजलेकर, आंबेडकर नगर वरणगाव याची माहिती घेऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यावरून हरीश उजलेकर, आंबेडकर नगर वरणगाव शहरात मिळून आल्याने त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव हरीश उर्फ हर्ष राहुल उजलेकर, वय 19, राहणाऱ्या आंबेडकर नगर वरणगाव असे सांगितले. त्यावरून त्याचे अंगझडती घेता त्याचे ताब्यात 40,000 रुपये किंमतीचे दोन गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतूस मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध वरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचे पुढील तपासकामी वरणगाव पोलीस स्टेशनचे ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुन्ह्याची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते जळगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे मुक्ताईनगर भाग यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सदरील गुन्ह्याचा पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख यांनी चांगल्या प्रकारे तपास करून उघडकीस आणल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते 10,000 रुपये रोख रिवार्ड देण्यात आले.